नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण 12वीच्या राज्यशास्त्रात चौथं प्रकरण अभ्यासत आहोत. चौथ्या प्रकरणातले प्रश्नोत्तर आपण अभ्यासत आहोत. या ठिकाणी आपण मागील व्हिडिओमध्ये सहसंबंध स्पष्ट करा असा प्रश्न अभ्यासला होता. त्यासाठी राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता या मुद्द्याच्या अनुषंगाने सहसंबंध अभ्यासला होता. राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता यांचा एकमेकांशी असलेला सहसंबंध आपण स्पष्ट केला होता. त्यानंतर अजून एक प्रश्न अभ्यासला होता, आपले मत नोंदवा. साधारणतः 25 ते 30 शब्दात आपले मत नोंदवा असाही एक प्रश्न आपण अभ्यासला होता. राष्ट्राच्या प्रगतीसाठी शांतता आणि स्थैर्य गरजेचे असते, आपले मत नोंदवा. या ठिकाणी मत नोंदविण्याचा हा प्रश्न आहे. आपल्या मताने उत्तर लिहायचं, लिहिलं तरी चालेल, पण मत नोंदवत असताना सकारात्मक स्वरूपात ते नोंदायचं असतं, याबद्दल आपण माहिती पाहिली होती. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाणार होतो. हा पुढचा जो प्रश्न आहे तो मोठा प्रश्न, कारण प्रत्येक प्रश्नाला 5-5 गुण असतात. प्रश्नपत्र इथं प्रश्न सातवा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. आपल्या अनुक्रमणिकेनुसार आपण घेतलं, पण प्रश्नपत्रिकेमध्ये, बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न सहावा असतो. या ठिकाणी सहाव्या प्रश्नामध्ये 2 प्रश्न सोडवायचे असतात, 3 प्रश्न दिलेले असतात, पैकी 2 सोडवायचे. प्रत्येक प्रश्नाला 5-5 गुण असतात. एक प्रश्नाचं उत्तर लिहिलं 5 गुण आणि 2 प्रश्नांचे उत्तर लिहिलं 10 पैकी 10, म्हणजे 10 प्रश्न म्हणजे 10 गुणांसाठी हा प्रश्न असतो. त्यातल्या 2 सोडवा, प्रत्येकी 5-5 गुण असतात. या ठिकाणी पहिला प्रश्न दिला, भारतातील डाव्यांचा उग्रवाद म्हणजे काय? आपण मागील एका व्हिडिओमध्ये डाव्यांचा उग्रवाद आपण शिकलो आहे. डाव्यांचा उग्रवाद यालाच नक्षलवादी चळवळ, माओवादी चळवळ अथवा डाव्यांची उग्रवादी चळवळ म्हणून ओळखली जाते. म्हणजे नक्षलवादी चळवळ जी आहे ती डाव्यांची उग्रवादी चळवळ म्हणून देखील ओळखली जाते. या नक्षलवादी चळवळीला किंवा डाव्यांच्या उग्रवादी चळवळीला शेतमजूर, दलित, आदिवासी लोकांचे समर्थन मिळते. म्हणजे जे गरीब आहे, अनेक प्रश्नांनी समस्याग्रस्त आहे, त्यांचे प्रश्न सोडविले जात नाही अशी त्यांची भावना आहे आणि त्यातून या चळवळीला समर्थन मिळते. आणि म्हणून शेतमजूर, दलित आणि आदिवासी लोकांचे समर्थन या डाव्या उग्रवादी चळवळीला मिळते. ही चळवळ शहरी भागात विशेषतः कामगार वर्गात पसरलेली असते. कामगार वर्ग जो असतो शहरी भागात, त्या ठिकाणी डाव्यांची उग्रवादी चळवळ कार्यरत असते. जेथे अन्याय अन्याय, शोषण, दमन आणि राज्यांकडून दुर्लक्षिले गेले अशी भावना असते. राज्य सरकारकडून दुर्लक्षिले जात आहे, आपल्यावर सतत अन्याय होत आहे, आपलं शोषण होत आहे, आपल्याकडं राज्याकडून दुर्लक्ष होतं अशी भावना असते. तेथे ही उग्रवादी चळवळ, डाव्यांची उग्रवादी चळवळ किंवा नक्षलवादी चळवळ फोफावते. या चळवळीचा प्रसार भारतात, विशेषतः या चळवळीचा प्रसार बिहार, झारखंड, छत्तीसगड, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये झाला आहे. आजही ही चळवळ या राज्यांमध्ये प्रभावी आहे. या डाव्यांच्या उग्रवादी चळवळीने सन 2004मध्ये वेगवेगळ्या नक्षलवादी गटांनी एकत्र येऊन कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादी या पक्षाची स्थापना केली आहे. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादी या पक्षाची स्थापना केली आहे. कार्ल मार्क्स, लेनिन, माओ त्से तुंग यांच्या वैचारिक बैठकीच्या आधारे कार्य करणारी ही जहाल उग्रवादी संघटना आहे. इथं न झालेलं आहे, लक्षात घ्या. जहाल उग्रवादी संघटना आहे ही, की जी संघटना मार्क्स, लेनिन आणि माओ त्से तुंग यांच्या वैचारिक बैठकीच्या आधारे कार्य करते, जहाल उग्रवादी संघटना आहे. सशस्त्र बंडाच्या मार्गाने लोकशाही उलथून पाडण्यासाठी या संघटना प्रयत्नशील असतात. त्यांना दहशतवादी संघटना म्हणूनच घोषित केले. सशस्त्र बंडाच्या मार्गाने लोकशाही उलथून पाडण्यासाठी या संघटना प्रयत्नशील असतात आणि त्यामुळे त्यांना दहशतवादी संघटना म्हणून घोषित केले असून त्यांच्या कारवायांना प्रतिबंध करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यानंतर पुढचा एक प्रश्न आहे, 5 गुणांसाठीच हा देखील प्रश्न आहे. या ठिकाणी दोन प्रश्न विचारले. जम्मू काश्मीरमधील सीमापार दहशतवाद. आपण जम्मू काश्मीरमधील सीमापार दहशतवाद हा व्हिडिओ देखील पाहिला आहे, त्यावरच आधारित हा प्रश्न आहे की जम्मू काश्मीर राज्यात आजही शेजारी असलेल्या पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणात घुसखोरी होत असते आणि हे घुसखोर पाकव्याप्त काश्मीरमध्ये आणि भारताच्या इतर भागांमध्ये देखील दहशतवादी कारवाया करत असतात. साधारणपणे स्वातंत्र्यानंतर लगेचच या सीमापार दहशतवादाला या जम्मू काश्मीर राज्यात सुरुवात झालेली आहे, ती आज तागायत सुरू आहे.
इथं लक्षात घ्या, अमानुल्ला खान यांनी 1965 साली पाकव्याप्त काश्मीरमध्ये प्लेबिस्किट फ्रंट हा लष्करी गट स्थापन केला. अमानुल्ला खान यांनी 1965मध्ये पाकव्याप्त काश्मीरमध्ये ही लष्करी संघटना स्थापन केली. पुढे 1977 साली या संघटनेचे नामकरण जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंट असे करण्यात आले, JKLF असे केले 1977मध्ये. आणि या JKLFला सहाय्य करण्यासाठी, जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटला सहाय्य करण्यासाठी पाकिस्तानातून सतत मदत केली जात असते. ही दहशतवादी संघटना आज जम्मू काश्मीरमध्ये आझादीसाठी हिंसाचाराचा अवलंब करत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात काश्मीरी पंडित त्या ठिकाणून स्थलांतरित झाले आहे. ही दहशतवादी संघटना आज आझादीसाठी हिंसाचाराचा अवलंब करत आहे. या गटास सहाय्य करण्यासाठी पाकिस्तानने हिजबुल मुजाहिदीन या संघटनेच्या दहशतवाद्यांना भारतात पाठवले. हिजबुल मुजाहिदीन ही संघटना जी आहे ही पाकिस्तानी दहशतवादी भारतात पाठवते आणि JKLFला मदत करते. जम्मू काश्मीरमध्ये हिंसाचार पसरविते. त्यातून आझादीचा हा लढा प्लॅन इस्लामिक लढा बनला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात काश्मीरी पंडित त्या ठिकाणी स्थलांतरित झाले आहेत. पाकिस्तानातील ISI सरकारी संघटना दहशतवाद्यांना लष्करी रसद आणि आर्थिक पाठबळ पुरवते. आर्थिक पाठबळ पुरविण्याचं काम पाकिस्तानातील ही संघटना करते की जी सरकारी संघटना आहे. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हिंसाचार वाढला असून राजकीय अस्थैर्य निर्माण झाले. जम्मू काश्मीरमध्ये जो दहशत वाढत आहे त्याला शेजारील पाकिस्तान सरकारकडूनच मोठ्या प्रमाणात खतपाणी घातलं जात आहे. भारतीय सैन्याद्वारा या सीमापार दहशतवादाला चोख प्रत्युत्तर दिले जात आहे. सध्याही सीमापार दहशतवादाला रोखण्यासाठी भारताकडून सैन्याकडून सतत प्रयत्न सुरू आहे. तरी देखील मागे पुलवामा हल्ला की जो पाकिस्तान सरकारच्या मदतीने या ठिकाणी भारतीय लष्करावर करण्यात आला आणि त्यात भारताचं लष्कर घेऊन जाणारे गाडी जाळण्यात आली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात सैन्याचा अशा म्हणजे लष्करी कारवाई या दहशतवादी भारतात जम्मू, विशेषतः जम्मू काश्मीर राज्यात आजही करत आहे. आणि म्हणजे आजही सीमापार दहशतवाद हे एक मोठं आव्हान भारतासमोर आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी जम्मू काश्मीरमधील सीमापार दहशतवाद महत्त्वाचा आहे की जो आजही सुरू आहे. अमानुल्ला खान यांनी 1965 साली पाकव्याप्त काश्मीरमध्ये प्लेबिस्किट फ्रंट नावाची लष्करी संघटना स्थापन केली, लष्करी गट स्थापन केला. 1977मध्ये त्याचे नामकरण JKLF म्हणजे जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंट असे केले. या संघटनेला सहाय्य व्हावं म्हणून पाकिस्तानातून हिजबुल मुजाहिदीन ही दहशतवादी संघटना ही दहशतवाद्यांना भारतात पाठविते. ही संघटना आझादीसाठी हिंसाचाराचा अवलंब जम्मू काश्मीरमध्ये करत आहे आणि त्यामुळे आझादीचा हा लढा आपल्या इस्लामिक लढा बनला आहे. पाकिस्तानातील ISI सरकारी संघटना या दहशतवाद्यांना लष्करी रसद व आर्थिक पाठबळ पुरवते. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हिंसाचार वाढला असून राजकीय स्थैर्य निर्माण झाले आहे. भारतीय सैन्याद्वारा या सीमापार दहशतवादाला चोख प्रत्युत्तर दिले जात आहे, प्रयत्न केला जात आहे, तरी देखील हे दहशतवादी छुप्या पद्धतीने भारतात प्रवेश करतात आणि दहशतवादी कारवाया भारतात घडून आणतात. अनेक दहशतवादी हल्ले त्यांनी आज तागायत भारतात केलेले आहे. बाकी पुढील तासाला घेऊ आपण.